Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. इस्रायलने दहशतवादी संघटना हमासवरील हल्ल्याचा दुसरा टप्पा सुरू केलेला असताना अमेरिकी खासदाराचे खळबळ उडविणारे वक्तव्य आले आहे. गाझावर अणुबॉम्ब टाकण्याची इस्रायलला परवानगी मिळाली पाहिजे असं वक्तव्य लिंडसे ग्राहम यांनी केले आहे. त्याचबरोबर लिंडसे यांनी जपानवर अमेरिकेने टाकलेले अणुबॉम्ब हा योग्य निर्णय होता असंही या खासदाराने म्हटलं आहे. इंडिया आघाडीचे नेते पाकिस्तानच्या अणुशक्तीबद्दल स्वप्नरंजन करत असून ते त्या देशाला घाबरतात. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असून त्या देशाने हातात बांगड्या भरलेल्या नाहीत असं विधान फारुख अब्दुल्ला यांनी केलं होतं. जर पाकिस्तानने हातात बांगड्या भरलेल्या नसतील तर त्या घालाव्यात अशी परिस्थिती भारत त्या देशावर आणेल अशी घणाघाती टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी केली. बिहारमधील प्रचारसभेत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीत एनडीएच्या मित्रपक्षासह भाजपाने 400चा आकडा पार करण्याचा नारा दिला आहे. दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या सुप्रीमो ममता बॅनर्जी यांनी 400 पार करण्याच्या भाजपाच्या दाव्यावर आपला अंदाज व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला 200 पेक्षा कमी म्हणजेच 195 जागा मिळतील आणि इंडिया ब्लॉक किमान 315 जागा जिंकेल असा अंदाज ममता बॅनर्जी यांनी वर्तवला आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानादरम्यान ममता बॅनर्जी यांनी हे वक्तव्य केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सायलेंट वोटर म्हणजे महिला, ज्या मोठ्या प्रमाणात मोदींमुळे भाजपासोबत उभे आहेत. भाजपाच्या सत्तेच्या राजकारणात महिला मतदारांची मोठी भूमिका आहे. या महिला मतदारांमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2014 आणि 19 या काळात पूर्ण बहुमताने केंद्रात सत्ता आणली. 2019च्या निवडणुकीत भाजपाला देशातील 36% महिलांनी मतदान केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही स्वतः महिला मतदारांकडे मोठ्या आशा ठेवून आहेत. 2014ला मोदी सत्तेत आले तेव्हापासून त्यांच्या सरकारच्या अनेक योजना महिला केंद्रित करायला सुरुवात झाली. योजनांचा लाभ महिलांना झाल्यानं भाजपासोबत राहतील असा भाजपा नेत्यांना वाटते. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आतापर्यंत मतदानाचे 4 टप्पे पूर्ण झाले आहे. अद्याप 3 टप्पे बाकी आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. यासाठी आज त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी पंतप्रधान यांनी दशाश्वमेध घाटावर गंगापूजन केले, तसेच कालभैरव मंदिरात जाऊन आशीर्वाद घेतला. 2014 पासून PM Modi सलग तिसऱ्यांदा वाराणसीतून निवडणूक लढवत आहे. PM मोदींच्या नामांकनाच्या वेळी CM Yogi Adityanath उपस्थित होते. तसेच 12 NDA राज्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपाचे अनेक बडे नेते सहभागी झाले होते.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिल्ली पुन्हा गॅसवर आहे. यापूर्वी या महिन्याच्या सुरुवातीलाच दिल्लीतील अनेक शाळा महाविद्यालयांना बॉम्बने उडविण्याची धमकी देण्यात आली होती. ईमेलद्वारे ही धमकी देण्यात आली होती. त्यानंतर आता शहरातील बड्या रुग्णालयांना धमकीचा ईमेल आला आहे. यामध्ये दीपचंदबंधू हॉस्पिटल, GTB रुग्णालय, दादादेव हॉस्पिटल, हेडगेवारसह इतर रुग्णालयांना धमकीचा ईमेल आला आहे. दिल्ली अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार त्यानुसार पोलिसांच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात येत आहे. छत्तीसगडमध्ये नक्षलविरोधी मोहिमेला मोठे यश आले आहे. छत्तीसगडच्या बिजापूर सक्रिय असलेल्या नक्षल संघटनेतून तब्बल 30 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे. त्यामुळे छत्तीसगडमध्ये हा नक्षल चळवळीला मोठा झटका असल्याचे बोलले जात आहे. एकीकडे नक्षलांचा हिंसक मार्ग सोडून सर्वसामान्यांप्रमाणे जीवन जगण्याचे आश्वासन प्रशासन करत असताना सुरक्षा दलाच्या नक्षलविरोधी कारवाईला मोठे यश आले आहे. विशेष बाब म्हणजे आत्मसमर्पण करणाऱ्या 9 नक्षलवाद्यांवर सरकारने एकूण 39 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. बिजापूरमध्ये जानेवारी 2024 पासून आतापर्यंत एकूण 180 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे, तर त्यातील 76 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे. तसेच पोलिसांनी आतापर्यंत अनेक चकमकीत तब्बल 100हून अधिक नक्षलांचा खात्माही केला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर दिसून आला होता. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपून निकाल लागल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलन पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी 4 जूनपासून पुन्हा एकदा उपोषण करण्याची घोषणा केली आहे. सोमवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला. घाटकोपर येथे वादळी वाऱ्यामुळे एका पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळलं. या अपघातात 14 जणांचा मृत्यू झाला असून 75 जण जखमी झाले आहे. याच अपघाताचा धसका पुणे महापालिकेने घेतला आहे. पुण्यात अशी प्रकारची कोणतीही घटना होऊ नये म्हणून पुणे महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. मुंबईसह राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. हवामान खात्याने आज ठाणे, पालघर, रायगड, सोलापूर, लातूर, बीड, नागपूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला असून वादळी वारे आणि संततधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान खात्यानं आज ठाणे, पालघर, रायगड, सोलापूर, लातूर, बीड, नागपूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला असून वादळी वारे आणि संततधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान पावसादरम्यान तीव्र स्वरूपाचे वारेही वाहत असल्याने इमारती, झाडे कोसळण्याच्या दुर्घटना घडत आहे. त्यामुळे पावसादरम्यान आडोसा घेताना नागरिकांनी योग्य काळजी घेण्याचीही आवश्यकता आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.